रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर बघा मी इथं किती छान अशा शेवग्याचा पाला घेतलेला आहे, एकदम ताजा आणि एकदम फ्रेश असा पाला घेतलेला आहे. एकदम एक फांदीच आणली झाडाची काढून, खूप छान आहे आणि खूप कवळा लुसलुशीत आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये याच्यावाली भाजी खाणं खूप पौष्टिक आहे आणि आपल्या शरीराला तर आणि केसांसाठी पण खूप फायदेशीर असतं. तर म्हणून आज आपण याच्यावाली भाजी बनवणार आहोत. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपल्याला डाळी घ्यायची आहे भाजीसाठी. आपण जी याची भाजी बनवतो शेवग्याच्या पानांची, त्याच्यासाठी इथं आपल्याला डाळी घ्यायची आहे. डाळी वेगवेगळ्या प्रकारच्या घेतल्या, तुमच्याकडे ज्या आहेत त्या जरी घेतल्या तरी काही हरकत नाही. इथं मी घेतलेली आहे मठाची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ. तर याच्यातून तुम्ही तिन्ही डाळी घेतली किंवा दोन डाळी घेतली किंवा एक डाळी घेतली तरी चालतं, काही हरकत नाही. मी इथे चारही पण डाळी घेतले. डाळी छान अशा धुवून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्ही कुकरला शिजवा, तसं शिजवलं तरी काही हरकत नाही. तर मी आता कुकरला शिजवून घेणार आहे. तर छान अशा आपण धुवून घेऊया डाळ. इथे आपण डाळ स्वच्छ धुवून घेतली. एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, डाळ मऊ शिजते आणि ओतू जात नाही. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. थोडासा हिंग घालते, थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यावर काय होतं, तेल सगळीकडे लागून जातं. तसं आपण पाणी ओतल्यानंतर एकत्र होणारच आहे, पण तेल जर सगळीकडे लागलं तर ओतू जात नाही आणि छान असे मस्तपैकी मऊसूत शिजले जाते. म्हणून एकत्र करून घ्यायचं आपल्याला. इथे मी थोडंसं टोमॅटो घेतलं, ते घालून घेते. अर्ध टोमॅटो घातले. आता इथे गरम पाण्याचा वापर करून छान असं कुकर लावून घेतलेला आहे डाळीचा. तर छान असं डाळीला डाळ शिजून घेऊया कुकरला. इथे आपल्याला डाळ छान अशी शिजलेली आहे बघा, किती छान मस्तपैकी मऊसूत अशी डाळ शिजून झालेली आहे. आणि इथे आपण कढई ठेवून कांदा छान असा परतून घेतलेला आहे. त्याच्यात अजून थोडंसं तेल घालून घ्यायचं. एक चमचा तेल घातलं होतं पहिल्यांदा, आता अजून एक चमचा तेल घालायचं आहे. हे तेल छान गरम झालं, याच्यामध्ये जिरे मोहरी घालून घ्यायचे. जिरे मोहरी घालून घेऊया. जिरे मोहरी छान अशी तडतडली, हिरवी मिरची घालून घ्यायची. मिरची छान अशी तडतडलेली बघा, छान अशी मस्तपैकी मिरची झालेली आहे. आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे एक चमचा. ते पण छान असे परतून घ्यायचं आलं लसूण पेस्ट. आलं लसूण छान असं परतून झालेलं आहे. मिक्स करून घेऊया सगळं आता व्यवस्थित. आता इथं मसाले घालून घ्यायची. लाल मिरची पावडर, हळद आपण पहिली घातलेली आहे त्याच्यामुळे थोडीशीच घ्यायची हळद आणि थोडंसं आपण इथं घ्यायचं आहे मसाला, गरम मसाला. छान असं परतून घेऊया. हिरवी कोथिंबीर, इथं कांदा कोथिंबीर छान असं मस्तपैकी परतून झालं. आता आपण डाळ वतून घ्यायची, याच्यामध्ये गरम पाणी घालून इथे चवीपुरता मीठ घालून घ्यायचे आपल्याला. इथे आपण शेवग्याचा पाला घेतलेला आहे, त्याची काही लगेच घालायची गरज नाही. जोपर्यंत आपल्या डाळीला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला इथं हा पाला घालायचा नाही. ज्यावेळेस उकळी येईल त्यावेळेस घालायचं, कारण की त्या पाल्याला शिजायला वेळ लागत नाही, पटकन दिशी असं शिजले जातो. इथे डाळीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण हा शेवग्याचा पाला छान असा धुवून घेतलेला आहे, वरतून घालून घ्यायचा आहे. वरतून आता अजून थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
तर बघा मी म्हटलं तर भाजी शिजायला वेळ लागत नाही, ती इतक्यात अशी शिजून जाते बघा, भाजीला वेळ नाही लागला, पटकन अशी तिच्यावाला लगेचच्या लगेच भाजी शिजून जाते, याच्यामध्ये वेळ लागत नाही. शेवग्याच्या पाला शिजायला वेळ लागत नाही, पटकन तिची शिजले जातात. आता एक उकळी झाली, गॅस बंद केला तरी चालेल. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील गावाकडच्या आणि खूप टेस्टी होते, थंडीच्या दिवसामध्ये खूप पौष्टिक पण आहे. तर ही भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर इथं आपण घेतलेले आहे भाजी बघा, शेवग्याच्या पानांची भाजी इथं घेतलेली आहे भातावरती. तर याच्यामध्ये भातावरती सुद्धा खूप छान लागते. याच्यामध्ये वडा टाकून खायचा, इथं मी बनवलेला आहे बटाटा वडा, तो सुद्धा खूप छान लागतो याच्यामध्ये मिक्स करून. याच्यामध्ये कोरडं पिठलं बनवलेलं आहे मी, एकदम सुकं असं पिठलं असतं, ते सुद्धा याच्यात टाकून खाल्लं तरी खूप छान लागतं. हे दोन्ही आयटम मी बनवलेले याच्यासोबत खाण्यासाठी, ते एवढं छान आणि टेस्टी लागतं ना, तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.